हरिओम. अतुल शरभो भीम समयज्ञो हविर हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान समितिंजयः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 52 आणि नाम आहे 355 अतुलः. अतुल म्हणजे अतुलनीय, अलौकिक, अद्वितीय, अनन्य. अतुलम तत्र तत्तेज सर्व देवशरीरजम एकस्तम तद्भुन्नारी व्याप्त लोकत्रयम त्रिषा. दुर्गा सप्तशती 2.13. सर्व देवांच्या शरीरातून अतुल तेज निर्माण होऊन ते नारी रूपाने प्रकट झाले व त्याने त्रैलोक्य व्यापून टाकले. तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. तुम हो एक अगोचर सबके प्राणपती. ज्ञान, शक्ती, बल, ऐश्वर्य, वीर्य, तेज हे सगळंच अतुल हो आहे. अजन्मा जन्मास याला. श्रीकृष्ण भोगी असून परमयोगी, विभक्त असून अविभक्त, सर्व करता असून अकर्ता, निर्गुण असून सगुण आहेत. सर्व लोकमय, सनातन, अविनाशी, नित्य, शासक, धरणीधर, अचल, अतुल आहेत. मत्त परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. गीता 7.7. माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. अव्यक्त असून सर्व व्यापक आहे. जन्म कर्म च मे दिव्य मेवम यो वेत्ति तत्वतः. गीता 4.9. चतुर्भुज, द्विभुज, विराट रूप, एकत्व, अनेकत्व, प्राकट्य, अंतर्धान, उत्पत्ती, स्थिती, प्रलय हे सर्व अतुल आहे. अशा अतुल श्री विष्णूंना त्यांच्याच कृपेने जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. 356 शरभ. शरीरामध्ये आत्मरूपाने विराजमान. शरभ एक अथर्वेदीय छोटेसे उपनिषद आहे. यात उग्र देवता शरभाचा महिमा व उपासना सांगितली आहे. ओम पक्षीराजाय विद्महे शरभेश्वराय धीमहि तन्नो शरभ प्रचोदयात. शरभ बीज मंत्र. ब्रह्मैव शरभ साक्षात मोक्षदोयम महामुने. प्रत्यक्ष भगवंत श्रीहरी ज्याच्या हृदयात प्रकाशमान आहेत असा प्रत्येक जीव शर आहे. अगदी मुक्तिप्रदाता ब्रह्मही शरभ आहे. हा शिवाचा अवतार मानला जातो. अर्धा भाग सिंह व अर्धा भाग हत्तीचा असून याला 8 पाय आहेत. 2 पंख, चोच, सहस्रभुज, मस्तकार जटा आणि चंद्र असे सामर्थ्यशाली रूप आहे. हिरण्यकश्यपूचा वध केल्यानंतर नृसिंह श्री विष्णूंचा क्रोध शांत करण्यासाठीच देवांच्या विनंतीवरून शिवाने गरुडाच्या एका पंखामध्ये वीरभद्र आणि दुसऱ्यात महाकाली आणि मस्तकात भैरव व चोचीत सदाशिव असा शरभ अवतार घेऊन नृसिंहाला मारले व म्हटले, आपण सृष्टीचे पालन करता आहात, आपण शांत व्हा. तेव्हा ते तेज श्री विष्णूत विलीन झाले व शरभ सदाशिव रूपामध्ये विलीन झाले. श्रीहरींच्याच विनंतीवरून नृसिंहाचे कातडे शिवाने वस्त्र म्हणून स्वीकारले, जेणेकरून सर्वांना हे रहस्य कळावे. अहंकार, क्रोध, सामर्थ्य, भक्ती यांचे हे रूपक आहे. असे हे शरभ श्री विष्णू प्रत्येक शरीरात आत्मरूपाने राहतात. 357 भीमः भीती उत्पन्न करणारा या नावातून रूप गुणांची दहशत बसते. अकराळ विक्राळ. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी. गीता 1:4. जेथे भीमार्जुनासारखे बलाढ्य योद्धे होते. पर्याप्तम त्विदमेतेषां बलम भीमाभिरक्षितम. गीता 1:10. भीष्माचार्यांचे कौरवांचे अपरिमित सैन्य होते, तर भीम पांडवांचे सैन्य तुलनेने सीमितच होते. दुर्योधनाला ठाऊक होते आपला मृत्यू भीमाकडूनच होईल. 17 वेळा स्वारी करणाऱ्या जरासंधाला भीमानेच मारले. पौंड्रम दद्मो महाशंखम भीमकर्मा रुकोदर. गीता 1:15. भीम हा हिडिंबासुराच्या वधासाठी अतिशय कठीण कार्य करू शकत होता. रुकोदर म्हणजे बेसुमार भक्षण करणाऱ्या भीमाने आपला पौंड्र नामक शंख वाजविला, त्यामुळे सैन्यात भीती उत्पन्न झाली. शंखध्वनीमुळे कौरवांचे अवसान गळाले. भीमरूपी स्तोत्राची सुरुवातच भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. हनुमानाचे वर्णन भीमरूप महारुद्र म्हटल्यावर मनामध्ये अकटो व विकट रूप डोळ्यासमोर येते. कुंभकर्ण कर्कटीच्या पुत्राचे नाव भीम होते. त्यांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न करून बलशाली होण्याचा वर मागून घेतला. गर्विष्ठ भीमाने ऋषीमुनी देवतांना सळो की पळो करून सोडले, म्हणून प्रत्यक्ष शिवाने त्याचा वध केला. तेव्हा सर्वांना आनंद झाला व त्यांनी शिवाला ज्योतिरूपात तेथे राहण्याची विनंती केली. म्हणून सह्याद्री पर्वतावर भीमशंकर नावाने ते स्थान प्रसिद्ध झाले. असे श्री विष्णूस एक भीमरूप आहेत.
358. समयज्ञ. उत्पत्ती, स्थिती, लय यांचा समन्वय जाणणारा. समय म्हणजे काळ, वेळ इत्यादी. ज्ञ म्हणजे ज्ञान, आकलन. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम सुहृत प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्यम. गीता 9:18. मी ध्येय पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान, अविनाशी विजय मीच आहे. भूतभर्तृच तज्ञेयम ग्रसिष्णू प्रभविष्णूच. गीता 13:17. भगवंत हेच प्रलय करता आणि सर्वांचे संहार करता आहेत. जेव्हा सृष्टीची उत्पत्ती होते तेव्हा भगवंत सर्वांचा त्यांच्या मूळ स्थितीतून विकास करतात आणि प्रलयकाळी ते सर्वांचा संहार करतात. भगवंत हे सर्व जीवांचे मूळ उगमस्थान आणि आश्रयस्थान आहे. भौतिक सृष्टीची उत्पत्ती आणि प्रलयकारी क्रिया परमेश्वराच्या मार्गदर्शनाखाली होतात. कालोस्मिन लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकान समाहर्तुम य प्रवृत्तः. गीता 11:32. भगवंत म्हणतात, समयानुरूप जगाचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे, असे श्री विष्णू समयज्ञ आहे. 359. हवीर हरिही. यज्ञामध्ये हवीर द्रव्य ग्रहण करणारा. हवी म्हणजे हवन सामग्री, हरी म्हणजे रिपू, हरण करणारा, षड रिपूंवर मात करणारा. हरी म्हणजे यज्ञ पुरुष, ज्याच्या प्रित्यर्थ यज्ञ केला जातो तो हरी. अहमी सर्व यज्ञानां भोक्ताच प्रभुरेवच. गीता 9:24. जसे संपूर्ण यज्ञांचा भोक्ता मीच आहे, तसेच संपूर्ण संसाराचा अर्थात संपूर्ण लोक, पदार्थ, व्यक्ती, घटना, परिस्थिती, क्रिया आणि प्राण्यांचे शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय इत्यादींचा मालकही मीच आहे. कारण आपल्या प्रसन्नतेसाठी मी आपल्यातूनच या संपूर्ण सृष्टीची रचना केली आहे. म्हणून या सर्वांची रचना करणारा असल्याने यांचा मालक मीच आहे. जसे आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार केशवम प्रति गच्छति. लोंगाक्षी स्मृती. मनुष्य ज्याची ज्याची सेवा सहाय्यता करेल ती मलाच मिळते, कारण माझ्याशिवाय दुसरे कोणी नाहीच. मीच अनेक रूपात प्रकट झालो आहे. ज्ञान यज्ञ, जप यज्ञ, सेवा यज्ञ, दान यज्ञ, तपयज्ञ असे 12 प्रकारचे यज्ञांचे वर्णन केले आहे. त्याशिवाय अनेक प्रकारचे यज्ञ वेदात विस्ताराने सांगितले आहे. ब्रह्मार्पण ब्रह्महवी ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिना. गीता 4.24. ज्या पात्राने अग्नीमध्ये आहुती दिली जाते, स्त्रुवा, तीळ, जवस, तूप इत्यादी पदार्थांचे हवन केले जाते, त्या हव्य पदार्थांनाही ब्रह्मच मानावे. आहुती देणारा सुद्धा ब्रह्मच आहे. ज्यात आहुती दिली जाते तो अग्नी ब्रह्मच आहे आणि आहुती देण्याची क्रियाही ब्रह्मच आहे असे मानावे. जसे हवन करणारा पुरुष स्त्रुवा, हवी, अग्नी इत्यादी सर्वांना ब्रह्मस्वरूप मानतो, तसेच प्रत्येक कर्मात कर्ता, कर्ण, कर्म आणि पदार्थ सर्वांना ब्रह्मरूपच अनुभवतो. त्या पुरुषाची ब्रह्मामध्ये कर्मसमाधी होते, अर्थात त्याची संपूर्ण कर्मामध्ये ब्रह्मवृद्धी होते. त्याच्यासाठी सर्व कर्म ब्रह्मरूपच आहेत. ब्रह्माशिवाय कर्माचे आपले वेगळे स्वरूपच नाही. ब्रह्मातच कर्मसमाधी झाल्याने ज्याचे संपूर्ण कर्म ब्रह्मरूप झाले आहे त्याला फलरूपाने निसंदेह ब्रह्माची प्राप्ती होते. ब्रह्मदेव म्हणतात, ज्यावेळी या विराट पुरुषाच्या नाभिकमलापासून माझा जन्म झाला त्यावेळी या पुरुषाच्या अंगाव्यतिरिक्त मला कोणतीही यज्ञ सामुग्री मिळाली नाही. त्यावेळी मी त्यांच्या अंगामधूनच यज्ञाचा पशु, स्तंभ, कुश, यज्ञभूमी आणि यज्ञाला उत्तम अशा काळाची कल्पना केली. हे ऋषी श्रेष्ठ, यज्ञासाठी आवश्यक पात्रादी वस्तू, जव, तांदूळ अशी धान्ये, तूप आदी स्निग्ध पदार्थ, सहारस, लोखंड, माती, पाणी, स्त्रुक, यजू, साम, चातुर्होत्र, यज्ञांची नावे, मंत्र, दक्षिणा, व्रते, देवतांची नावे, कल्पसूत्रे, संकल्प, तंत्रगती, मती, श्रद्धा, प्रायश्चित्त आणि समर्पण अशी सर्व यज्ञ सामग्री मी या विराट पुरुषाच्या अंगापासूनच एकत्रित केली आणि मी तिने यज्ञ स्वरूप परमात्म्याचे यज्ञानेच पूजन केले. हे संपूर्ण विश्व या भगवान नारायणातच स्थित आहे. भागवत 2:6, 22-27 असे श्री विष्णूच हवीर हरीही आहेत. सर्व लक्षण लक्षण्य, सर्व लक्षणांनी लक्षित होणारा उत्तम गुणविभूषित लक्षण म्हणजे चिन्ह, गुण. गुणांची विभागणी हा सद्गुण व अवगुण, दुर्गुण अशा प्रकारे होते. सत्यदया, तपश्चर्या, पावित्र्य, सहनशीलता, विवेक, अहिंसा, निग्रह, ब्रह्मचर्य, त्याग, समत्व, स्वाध्याय, सरलता, संतोष, महात्म्यांची सेवा, सांसारिक क्रियांपासून हळूहळू निवृत्ती हे सर्व सद्गुण आहेत. तसेच पीडितांची सेवा, मौन, आत्मचिंतन, प्राण्यांना अन्न इत्यादीचे यथायोग्य वाटप, प्राण्यांमध्ये आणि विशेष करून मनुष्यामध्ये आपला आत्मा आणि इष्टदेवतेचे भान ठेवणे, संतांचे परमाश्रय भगवान श्रीकृष्ण यांची श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यमात्मनिवेदनम ही नवविधा भक्ती या 30 प्रकारांनी युक्त असे आचरण हा सर्व माणसांचा परमधर्म आहे. याच्या पालनाने सर्वात्मा भगवंत प्रसन्न होतात अशी 16 लक्षणे गीतेत सांगितली आहेत. ही परमात्मा प्राप्तीचा उद्देश ठेवणाऱ्यांची दैवी संपत्ती सांगितली तर दंभो दर्पोभिमानस्य क्रोध पारुष्यमेवच अज्ञानम चाभिजातस्य पार्थ संपदम आसुरीम. गीता 16:4. दंभ, अज्ञान, उर्मट्टपणा, अभिमान हे आसुरी संपत्तीचे भागीदार होतात. भगवंत सर्व गुणविभूषित लक्षणाने युक्त असतात. सर्व गुणलक्षणांना भगवंताच्या आश्रयामुळे सर्व लक्षण लक्षण्य हे बिरुद मिळाले. भगवंताची प्रत्येक कृती, लीला, क्रीडा ही मधुवत, घृतवत, लाक्षावत, अलौकिक, लक्षणीय आहे. विमोह त्यागुन कर्मफलांचा सिद्ध होई पार्था, कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था. क्षणभंगुर ही संस्कृती आहे खेळ ईश्वराचा, भाग्य चालते कर्मपदानी जाण खऱ्या वेदार्था. रंगहीन मी या विश्वाच्या रंगाने रंगलो, कौरवात मी पांडवात मी अणुरेणूत भरलो. मीच घडवितो मीच मोडितो उमजता परमार्था.
कर्तव्याची साध तुझ्या तुझ सिद्ध करी धर्मार्था. असे सर्व लक्षण लक्षण्य श्री विष्णूच आपली ओळख अर्जुनाच्या निमित्ताने आपल्याला सांगून मुक्तीचा मार्ग दाखवितात. 361 लक्ष्मीवान. लक्ष्मीने नित्ययुक्त श्रीमान धनवान ऐश्वर्यवंत. नमस्ते सर्व लोकानां जननी अब्ज संभवाम श्रियमुन्निद्र पदमाक्षीं विष्णु वक्षस्थल स्थितां तमांबा सर्वभूतानां देवदेवो हरिः पिता त्वयद् विष्णुना चांब जगत व्याप्तं चराचरं मा पुत्रन्मा सुहृदर्गान्मा पशून्मा विभूषणं त्यजेथा मम देवस्य विष्णोर्वक्षस्थलाश्रये सद्योर्वैगुण्यं मायन्ति शीलाद्या सकला गुणाः प्रांगमुखी जगद्धात्री यस्य त्वं विष्णुवल्लभे. 17. एकूण 34 श्लोकांचे श्री लक्ष्मी स्तोत्र श्री विष्णू महापुराणात इंद्र पराशर मुनींनी गायले आहे. उन्मत्त इंद्राला जेव्हा भगवंताच्या कृपेने स्वर्गलोक प्राप्त झाला तेव्हा त्याने पद्महस्ता श्री लक्ष्मीची स्तुती केली. बलीने स्वर्गावर स्वारी करून देवांचे गर्व हरण केले. ते निष्प्रभ झाले, निस्तेज झाले. सर्व देवतांनी भगवंताकडे जाऊन लक्ष्मीसह भगवंताची स्तुती केली. श्री लक्ष्मी व विष्णू तुम्हीच आमचे माता आणि पिता आहात. चराचरात तुम्हीच आहात. भगवंताचे वक्षस्थल तुझे निवासस्थान आहे. तू आम्हाला कधीच सोडून जाऊ नको. तुम्ही दोघे विन्मुख झालात तर शील गुण अवगुणात अवतरित होतात. जसे लाकडात वन्नी, अलंकारात सुवर्ण असते, तसे लक्ष्मीसह भगवंत असतात. धन, गृह, लक्ष्मी, विद्या, शक्ती, ऐश्वर, शांती, तुष्टी, पुष्टी, आयुरारोग्य, नम्रता, लज्जा, क्षुधा, तृषा, शील अशा लक्षणांनी युक्त असतात. भगवंत हे नावच षडैश्वर्य गुण निर्देशक आहेत. अशा लक्ष्मीवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठीच त्यांची श्री विष्णू सहस्रनामानी स्तुती करूया. 362. समितिंजय. समितिंजय म्हणजे युद्धात विजयी होणारा. युद्ध हा एक नवीन जीवन संग्राम आहे. प्राचीन काळापासून वेद, पुराण इत्यादी ग्रंथातून आपण लहानपणापासून युद्धाच्या सुरस आणि सुरस रम्य कथा ऐकत आलो आहोत. कथा इतिहास जमा झाल्याने ऐकण्यात उत्सुकता, रस निर्माण होतो. वीरांच्या वीररस उत्पन्न करणाऱ्या शौर्यगाथा त्यांच्या मुखातून ऐकल्यावर तर त्या काळात जाऊन आल्यासारखे वाटते. सृष्टीच्या निर्मितीपासूनच परमात्म्याने अनेक अवतार घेऊन लोककल्याणार्थ दुष्टांचे निर्दालन आणि सज्जनांचे रक्षण पालन केले. देवासुर संग्राम, टोळी युद्ध, देश, राष्ट्र, शहर, गावे, खेडी, अगदी खेळही युद्धापर्यंत येऊन पोचल्याचे आपण पाहिले आहे. युद्ध हे नेहमीच ताकदीच्या बळावर जिंकले जाते. हे जरी खरे असले तरी नैतिकता, सच्चाई आणि सर्वात महत्वाचे म्हणजे त्याला भगवंताचे अनुष्ठान, आशीर्वाद हवे. राजा हा ईश्वर महिधर असतो. राजाचे आचरण धर्माधिष्ठित हवे. प्रजेवर त्याचे पुत्रवत प्रेम हवे. अशी राज्य सुखाने नांदतात. म्हणून आजही हजारो वर्ष झाली तरी आपण रामराज्य यावे अशी सदिच्छा व्यक्त करतो. सगळ्यात लक्षणीय ठरलेले महाभारतीय युद्धात एकूण 18 पर्व आहेत. त्यापैकीच भीष्म पर्वांतर्गत श्रीमद भगवद्गीता पर्व आहे, जे भीष्म पर्वाच्या 13व्या अध्यायापासून आरंभ होऊन 42व्या अध्यायामध्ये समाप्त होते. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे याचा अर्थच मुळे कोणतेही कार्य हे धर्माला अनुसरूनच केले पाहिजे. कुरुक्षेत्रात देवतांनी यज्ञ केला होता. कुरुराजाने येथे तपश्चर्या केली होती. यज्ञादी धर्ममय कर्म झाल्याने आणि कुरुराजाची तपोभूमी असल्याने या ठिकाणा धर्मभूमी कुरुक्षेत्र म्हटले गेले आहे. युद्धात मरणाऱ्यांचा उद्धार व्हावा, कल्याण व्हावे म्हणून युद्धासारखे भयंकर कार्य सुद्धा धर्मभूमी तीर्थभूमीमध्ये केले जाते. म्हणून या ठिकाणी कुरुक्षेत्रावर धर्मक्षेत्रे पद आले आहे. यावद्धि तीक्ष्ण्या सूच्या विद्येदग्रेण केशव तावद अपि परित्याज्यम भूमेर्न पांडवान प्रती. महाभारत उद्योग 127-25. अनेक राजांनी वेळोवेळी संधी करून तडजोड करण्याचा प्रस्ताव करूनही दुर्योधन ऐकायला तयार नव्हता. प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने सांगूनही युद्धा वाचून पांडवांना तीक्ष्ण सुईच्या अग्रावर मावेल इतकी जमीन मी देणार नाही असे दुर्योधनाने स्पष्ट म्हटले. म्हणून नाईलाजाने पांडव युद्ध करण्यास तयार झाले. कौरव पांडवात झालेले युद्ध अतिशय भीषण होते. प्रचंड संहार झाला. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः. गीता 1.8. अनेक बलाढ्य रथी महारथी कौरवांकडे होतेच. शिवाय इच्छामरणी पितामह भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण होते. कृष्ण सेना होती. तरी युद्ध पांडवांनी जिंकले. पांडव राजे झाले. याला एकच कारण होते, म्हणजे यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता 18.78. योग्यांचे योगी महायोगेश्वर म्हणजे सर्वज्ञता, ऐश्वर्य, सौंदर्य, माधुर्य, प्रभाव, सामर्थ्य हे सर्व गुण लक्षण लक्षण्या तसेच लक्ष्मण लक्ष्मीवान श्रीपती भगवान श्रीकृष्णच आहेत. याचे वर्णन आधीच्या नामात अनुषंगाने आलेच आहेत. श्री विजय, विभूती आणि ध्रुवानीती हे सर्व गुण भगवंतात आणि अर्जुनात नित्य विद्यमान असतात आणि म्हणून हे दोघे जेथे राहतील तेथे अनंत ऐश्वर्य, अनंत माधुर्य, सौशील्य, सौजन्य, सौंदर्य इत्यादी गुण राहणारच. म्हणून अशा श्री विष्णूंचे समितिंजय नाम सार्थ ठरते. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 22 आणि नाम आहे समितिंजय 365 संपन्न झाली. हरि ओम.